कुमार कांबळे सरांनी एक समाज उपयोगी काम आपल्या डोळ्यासमोर ठेवून आपणही काही समाजाचं देणं लागतो या उद्देशाने त्यांनी आपल्याला या ठिकाणी सेवा करण्याचं धाडस या ठिकाणी केलेलं आहे.
आजचा हा नेत्र तपासणीचा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीचा उत्तम कुमार कांबळेंनी घेतलेला आहे. त्यांच्या नावातच उत्तम आहे, नावच उत्तम आहे. कार्यक्रम सुद्धा अतिशय उत्तम पद्धतीचा घेतला आहे. त्याबद्दल आम्हाला काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून अतिशय मला आनंद.
प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे यांनी सामाजिक बांधिलकी जोपासली, प्राध्यापक रवींद्र चव्हाण यांचं वक्तव्य. दीडशे रुग्णांची नेत्र तपासणी तर चाळीस जणांवर मोतीबिंदू शस्त्रक्रिया. प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे मित्र परिवारातर्फे देगलूर तालुक्यातील मरखेल येथे नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर तर उद्घाटक म्हणून दिवंगत खासदार वसंतराव चव्हाण यांचे सुपुत्र प्राध्यापक रवींद्र चव्हाण हे होते. यावेळी प्राध्यापक रवींद्र चव्हाण म्हणाले की प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे यांनी नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करून सामाजिक बांधिलकी जोपासली आहे, असं ते म्हणाले. देगलूर महाविद्यालय देगलूरचे उपप्राचार्य प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे यांच्या मित्रपरिवार व लायन्स क्लब रुग्णालय यांच्या संयुक्त वतीने देगलूर येथील मरखेल येथे नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी दीडशे रुग्णांची तपासणी करण्यात आली. त्यापैकी चाळीस रुग्णांची मोतीबिंदू शस्त्रक्रिया केली जाणार आहे. त्यापैकी पहिल्या टप्प्यात पंधरा रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी नांदेडला पाठवण्यात आले आहे. नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराची सुरुवात दिवंगत खासदार कैलासवासी वसंतराव चव्हाण यांच्या प्रतिमेला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. तसेच श्रद्धांजली यावेळी वाहण्यात आली. या कार्यक्रमाचे उद्घाटक दिवंगत खासदार वसंतराव चव्हाण यांचे सुपुत्र प्राध्यापक रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी प्राध्यापक रवींद्र चव्हाण म्हणाले की प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे व त्यांच्या मित्रपरिवारांचा स्तुत्य उपक्रम असून त्यांनी सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. समाज उपयोगी उपक्रम राबवित प्राध्यापक कांबळे दीनदुबळ्या गोरगरीब माणसाची सेवा करीत आहेत, असंही ते म्हणाले. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष काँग्रेस पक्षाचे नांदेड जिल्हाध्यक्ष हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर हे होते. ते आपल्या अध्यक्षीय भाषणात म्हणाले की प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे हे नावाप्रमाणे सर्वोत्तम कार्य करीत आहेत. आपण समाजाचे काही देणे लागतो ते प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे यांनी अशाच प्रकारे समाज उपयोगी उपक्रम राबवून सर्वोत्तम कार्य करीत आहेत, असंही ते म्हणाले. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सचिव डॉक्टर श्रावण रॅपनवाड, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष श्वेताताई बसवराज पाटील वनाळीकर, माजी नगराध्यक्ष तथा काँग्रेसचे शहराध्यक्ष मोगलाजी शिरशेटवार, महिला अध्यक्षा नंदाताई देशमुख, महिला शहराध्यक्षा फिरदोश फातेमा, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य दिलीप बनखडके, माजी जिल्हा परिषदेचे स्वीकृत सदस्य बसवराज पाटील वनाळीकर, अमोल देशमुख शेळवणीकर, रमेश शिवणीकर, निवृत्ती कांबळे, आनंदराव धुमा, सूर्याजी पाटील भक्तापूर, युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष व्यंकट पाटील झरीकर, माजी अतिरिक्त जिल्हाधिकारी बी एम कांबळे, दीपक रामपूरकर, राजू पाटील लच्छनकर, माजी नगरसेवक शरीफ मामू, मीरा मोहिउद्दीन, नितेश पाटील, सरपंच पंडित गवाले, उपसरपंच मुजू शेठ, ताराकांत पाटील, बालाजी थडके, डॉक्टर मिलिंद शिकारे, शिवाजी पाटील शिंदे, देवीदास वानखेडे, शेषराव येलबुडगे, ईश्वर दंडेलवार आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सय्यद हबीब यांनी केले तर आभार प्रदर्शन भरत पाटील यांनी मांडले. या प्रसंगी मोठ्या प्रमाणात रुग्णांनी नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचा लाभ घेतला. या शिबिराच्या यशस्वीतेसाठी काँग्रेसचे तालुका कार्याध्यक्ष पांडुरंग पाटील सोमूरकर, उपाध्यक्ष भरत पाटील मरकेलकर, संदीप विद्वार, दीपाली पाटील आणि सय्यद हबीब आदींनी परिश्रम घेतले. Milind Waghmare, Mind Light Media.
आज या ठिकाणी मरखेल येथे प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे सरांनी आणि लॉयन्स क्लबच्या मदतीने नेत्र तपासणी शिबिर व शस्त्रक्रिया शिबिर या ठिकाणी ठेवलेलं आहे. खरं तर मी प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे सरांचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आभारही मानतो किंवा ग्रामीण भागामध्ये ज्या दृष्टीने रुग्णांची सेवा केली पाहिजे त्या दृष्टीने त्यांनी एक पुढाकार घेऊन एक समाजाचं आपण काही देणं दायित्व लागते हा हेतू समोर ठेवून या ठिकाणी मरखेलला शिबिर ठेवलेलं आहे. आज त्यांच्या हातून चांगली रुग्णसेवा आज आपण इथं बघता बरेचसे रुग्ण आलेले आहेत, रुग्णसेवा त्यांच्या हातून घडत आहे, त्याबद्दल मी कांबळे सरांना या ठिकाणी त्यांचे अभिनंदन करतो.
तर येणारी जी काही लोकसभा आहे त्या.
अध्यक्ष या दक्षिण विभागाचा म्हणून सोपवलेली आहे आणि काँग्रेस जणांना सर्वांना एकत्र घेऊन, सर्व समाजाच्या लोकांना सोबत घेऊन काँग्रेस पक्ष मजबूत करण्यासाठी गावोगावी, तालुका तालुक्याला ब्लॉक काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष या नात्यानं त्या लोकांना प्रोत्साहन देण्याचं काम माझ्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणानं चालू आहे.
की अशोकराव चव्हाण आणि भास्करराव पाटील बीजेपीत गेल्यामुळे आम्हाला संधी मिळाली, आम्ही चांगलं नेतृत्व करू शकलो. परंतु मुळामध्ये आता परत भास्करराव पाटील काँग्रेसमध्ये आले आणि ते नेतृत्व करायची कोणी चांगली संधी मिळणार नाही का?
वय त्यांचं वयस्कर झालेले आहेत, ज्येष्ठ नेते आहेत, त्यांचं सहकार्य आशीर्वाद आमच्या पाठीशी राहणार आहे आणि काम तर आम्हालाच करावं लागणार आहे. त्यांचं फक्त आशीर्वाद घेऊन काम आम्ही करणारच आहोत अजून पुढे.
कांबळे साहेबांनी एक चांगल्या उपक्रम राबविला, त्याबद्दल काय सांगाल?
अतिशय मी आनंदी झालो काँग्रेस जिल्हा अध्यक्ष म्हणून की एक चांगले प्रामाणिकपणानं गरिबाची सेवा उत्तम कुमार कांबळे यांनी हाती घेतली, त्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो, त्यांचं स्वागत करतो.